जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत POCSO कायद्याबद्दल. मित्रांनो, हा जो कायदा आहे हा 18 वर्षाखालील मुलांसाठी आहे. हा कायदा मुलांचे संरक्षण करतो. चला तर मग वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चला तर आता पाहूया POCSO कायदा म्हणजे काय. POCSO म्हणजे Protection of Children from Sexual Offence Act 2012. नावावरूनच स्पष्ट होते की हा कायदा लहान मुलांवरील लैंगिक गुन्ह्यांपासून संरक्षण देण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. इथे चाइल्ड म्हणजे 18 वर्षाखालील कोणताही मुलगा किंवा मुलगी. महत्त्वाचं म्हणजे हा कायदा Gender-Neutral आहे, म्हणजेच मुलं असोत किंवा मुली, दोघांनाही समान संरक्षण दिलं जातं. या कायद्यात केवळ शारीरिक अत्याचारच नाही तर लैंगिक हेतूने केलेला कोणताही स्पर्श, छळ, धमकी, अश्लील बोलणे किंवा अश्लील साहित्य तयार करणे आणि दाखवणे हे सगळं गुन्हा मानलं जातं. त्यामुळं जर एखादा प्रौढ व्यक्ती मुलांशी अशोभनीय वर्तन करत असेल, मग तो नातेवाईक असो, शेजारी असो किंवा शिक्षक असो, अगदी अनोळखी व्यक्ती, POCSO कायद्याखाली त्यावर कारवाई होऊ शकते. POCSO कायद्याअंतर्गत मुलांना मानसिक आणि भावनिक सुरक्षतेलाही महत्त्व दिलेलं आहे. म्हणजेच फक्त शारीरिक नाही तर मानसिक त्रास देणं, धमकावणं किंवा मुलांच्या भीतीचा फायदा घेणं हे सुद्धा यात गुन्हा मानलं जातं. हा कायदा मुलांच्या हक्काचे रक्षण करतो आणि त्यांना सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी संपूर्ण समाजावर टाकतो. मित्रांनो, आता आपण या कायद्याचे पार्श्वभूमी व गरज पाहणार आहोत. 2012 पूर्वी मुलांवरील लैंगिक अत्याचाराबाबत भारतीय दंड संहितेत IPC काही कलमे होती, पण त्या फक्त प्रौढ स्त्रियांवरील गुन्ह्यांवर केंद्रित होत्या. मुलांवरील गुन्ह्यांसाठी स्पष्ट आणि कडक तरतुदी नव्हत्या. त्यामुळे अनेक प्रकरणांमध्ये मुलांना न्याय मिळणं कठीण होतं. न्यायालयात पुरावे सादर करणं, चौकशी प्रक्रियेत मुलांना मानसिक त्रास होणं, या सगळ्या गोष्टींमुळे गरज होती एका स्वतंत्र आणि मुलांवरील लक्ष केंद्रित करणाऱ्या कायद्याची. त्याच काळात बालहक्कांसाठी काम करणाऱ्या अनेक संघटना आणि NGO यांनी सरकारकडे मागणी केली की मुलांवरील लैंगिक अत्याचारांना वेगळं गांभीर्यानं बघायला हवं. समाजात अनेक मोठ्या घटना आणि मुलांवर झालेले अमानुष प्रकार, त्यामुळे सरकारवर दबाव वाढला.
अखेर 2012मध्ये संसदेत हा कायदा मंजूर झाला. आजच्या काळात इंटरनेट, मोबाईल आणि सोशल मीडियाच्या वाढत्या वापरामुळे मुलांवर होणाऱ्या सायबर लैंगिक गुन्ह्यांमध्येही वाढ झाली आहे. त्यामुळे POCSO कायदा केवळ शारीरिक अत्याचारापुरता मर्यादित न राहता मुलांच्या ऑनलाईन सुरक्षिततेलाही संरक्षण देतो. मित्रांनो, आता आपण POCSO कायद्याचे प्रकार पाहणार आहोत. पहिला आहे पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट. यामध्ये मुलाच्या शरीरात कोणत्याही प्रकारचा लैंगिक प्रवेश करणे किंवा त्याचा प्रयत्न करणे समाविष्ट आहे. यात जननेंद्रियांचा वापर, वस्तूंचा वापर किंवा इतर कोणत्याही पद्धतीने मुलाला शारीरिक त्रास देणे हे येते. हा गंभीर गुन्हा मानला जातो आणि यासाठी कठोर शिक्षा होते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना देखील पाठवा. ॲग्रवेटेड पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट हा POCSO कायद्याचा दुसरा प्रकार आहे. हा प्रकार आणखी गंभीर आहे. यात गुन्हा करणारी व्यक्ती पोलीस, शिक्षक, डॉक्टर, पालक, नातेवाईक किंवा मुलावर विश्वास ठेवणारी कोणतीही असू शकते. तसेच गुन्ह्यात मुलाला इजा करणे, जखमी करणे, टोळीने अत्याचार करणे किंवा दिव्यांग मुलावर अत्याचार करणे हे सर्व समाविष्ट होतं. तिसरं आहे इतर गुन्हे. सेक्शुअल असॉल्ट, लैंगिक हेतूने स्पर्श, कपडे काढणे, मुलाच्या इच्छेविरुद्ध जवळ जाणे, सेक्शुअल हॅरासमेंट, अश्लील बोलणे, इशारे, मेसेज, फोटो, व्हिडिओ पाठवणे, use of child for pornography purposes, मुलांचे फोटो, व्हिडिओ अश्लील स्वरूपात तयार करणे, शेअर करणे किंवा इंटरनेटवर टाकणे हे सर्व गुन्हे POCSO अंतर्गत येतात आणि त्यासाठी वेगवेगळ्या शिक्षेचे तरतुदी आहेत. मित्रांनो, आता आपण POCSO कायद्याची शिक्षा काय आहे ती पाहणार आहोत. पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट यासाठी किमान 10 वर्षे ते आयुष्यभर कारावास आणि दंड आहे. ॲग्रिवेटेड प्रकार यासाठी किमान 20 वर्ष, आयुष्यभर किंवा फाशीची शिक्षा आहे. सेक्शुअल असॉल्टमध्ये 3 ते 5 वर्षे शिक्षा आहे व दंड आहे. सेक्शुअल हॅरासमेंटसाठी 3 वर्षापर्यंत तुम्हाला कारावास आहे आणि दंड. पॉर्नोग्राफीसाठी 5 वर्षे आणि जर तो गुन्हा तुम्ही परत केला तर तुम्हाला 7 वर्षाची शिक्षा आहे.
मित्रांनो, आता आपण तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया पाहणार आहोत. कोणताही व्यक्ती, पालक, शिक्षक, नातेवाईक, शेजारी, अगदी अनोळखी तक्रार करू शकतो. 1098 Childline तुम्ही कॉल करू शकता. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये 0 FIR नोंदवता येते. पोलीस 24 तासात FIR नोंदवणे बंधनकारक आहे. तक्रार देणाऱ्याला ओळख लपवण्याचा हक्क आहे. आता आपण मुलांचे संरक्षण आणि चौकशी पद्धत पाहणार आहोत. चौकशी मुलाला घाबरवणार नाही अशा वातावरणात केली जाते. महिला पोलीस अधिकारी मुलाखत घेतात, शक्य असल्यास. मुलाचे विधान त्यांच्या भाषेत लिहिले जाते. कोर्टाची कार्यवाही बंद दरवाजात, इन कॅमेरा होते. मित्रांनो, जर कोणी POCSO कायद्याअंतर्गत चुकीच्या तक्रारी नोंदवल्या तर त्यासाठी काय दंड आहे ते आता आपण पाहूया. POCSO कायदा गंभीर आहे, पण खोटी तक्रार दिल्यास दंड शिक्षा होते. IPC 182 व 211 अंतर्गत कारवाई होऊ शकते. याचा गैरवापर टाळण्यासाठी पुरावे महत्त्वाचे असतात. आता आपण लोकांच्या मनातील गैरसमज काय आहे ते पाहणार आहोत आणि ते दूर करणार आहोत. काही लोकांना वाटतं हा कायदा फक्त मुलींवर लागू होतो, पण असं नाही आहे. हा कायदा मुलांवर देखील लागू होतो. आणि खूप लोकांना असे वाटते की हा कायदा 18 वर्षापेक्षा जास्त जे असतात त्यांच्यासाठी लागू होतो, पण असं नाही आहे. ते फक्त 18 वर्षाखालीलसाठी लागू होतो. आणि काहींना असं देखील वाटतं प्रेम संबंधावर POCSO कायदा लागू होत नाही. हे चुकीचं आहे. 18 वर्षाखालील असल्यास सहमती महत्त्वाची नसते. मित्रांनो, आता पाहूया POCSO कायद्यामध्ये काय काय दुरुस्ती केलेली आहे, म्हणजेच अमेंडमेंट्स. 2019मध्ये शिक्षेत वाढ केलेली आहे व त्यामध्ये फाशीची तरतूद आहे. बाल अश्लील साहित्य निर्मिती, फॉरवर्ड करण्यावर कडक कारवाई केलेली आहे. मित्रांनो, आता आपण समाजाची यामध्ये काय जबाबदारी आहे ती पाहणार आहोत. मुलांना लहानपणापासून गुड टच, बॅड टच शिकवणे, शाळा, पालकांनी सुरक्षित वातावरणात तयार करणे, गुन्हा दिसल्यास दुर्लक्ष न करणे. चला तर आता याचा निष्कर्ष पाहूया. POCSO कायदा हा मुलांचे संरक्षण करण्यासाठी एक मजबूत हतियार आहे, पण त्याचा योग्य वापर, वेळेवर तक्रार आणि समाजाची सजगता हाच खरा उपाय आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत देखील शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.